नमस्कार मित्रांनो, विचारमंथनच्या आजच्या या लाईव्हमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण मागच्याच आठवड्यामध्ये एक व्हिडिओ बनवला होता. नवी मुंबई येथे राहणारी अक्षता म्हात्रे आणि तिच्यावर जो अत्याचार झाला आणि त्याच्यातून तिचा खून झाला, तो प्रकरण ताजा असतानाच आज म्हणजे गेल्या 2 दिवसापासून उरणमध्ये एक यशस्वी शिंदे नावाची 20 वर्षाची तरुणी हिचा अतिशय निर्घृणपणे खून करण्यात आलेला आहे. त्या घटनेविषयी आज आपण थोडासा चर्चा करणार आहोत. उरण हे शहर आता जयंतपेठीजवळ असल्यामुळे भरभराटीला येत आहे. त्याच उरण शहरात राहणारी यशस्वी शिंदे ही 20 वर्षाची मुलगी कॉल सेंटरमध्ये काम करत होती आणि त्यावर आपला उदरनिर्वाह चालवत होती. परंतु या निर्भयाच्या नशिबात जे लिहिलं होतं ते अतिशय दुर्दैवी आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल. कारण ही 20 वर्षाची मुलगी जेव्हा 15-16 वर्षाची होती तेव्हा हिच्या घरच्यांनी हिची छेडछाड केली म्हणून एक मुस्लिम व्यक्ती ज्याचं नाव दाऊद असं आहे, अशा या व्यक्तीवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला होता आणि त्या बदल्यात त्याला तिथे शिक्षाही झाली होती. फार दिवस तो तुरुंगात राहिला होता. परंतु नंतर त्या गुन्ह्याचा राग मनात ठेवून त्याने पुन्हा यशस्वीशी आपले संबंध वाढवले, तिला प्रेमाच्या जाळ्यात अडकवली आणि 25 तारखेला उरण येथील एका रेल्वे स्टेशनच्या बाजूला तिचा निर्घृणपणे खून करून मृतदेह फेकून दिला. अतिशय निंदनीय अशी ही घटना आहे. महाराष्ट्राच्या ज्या पोलीस दलाला आपण म्हणता येईल किंवा गृह विभागाला म्हणता येईल, अशा सर्वांना काळं फासणारी ही घटना आहे.
देशाच्या विविध कोपऱ्यातून, महाराष्ट्राच्या विविध कोपऱ्यातून आज या घटनेचा निषेध नोंदवला जातोय. परंतु मागची अक्षता म्हात्रे खून प्रकरण असो किंवा हे यशस्वी शिंदेचं खून प्रकरण असो, हे दोन्हीही थोडंसं साधर्म्यच आहे. तिकडे अक्षताला मारणारे हिंदू देवळातील पुजारी होते आणि इथे एक मुस्लिम युवक आहे. लव जिहादचा थोडासा याच्यात संशय येतो, कारण ही मुलगी वारंवार त्याच्याशी तासन तास फोनवर बोलत होती असं स्पष्ट होतंय. आणि हा जो दाऊद शेख नावाचा इसम आहे तो आता फरार झालेला आहे. मुळात प्रेक्षक विचार करण्यासारखी एकच गोष्ट राहिली आहे की आज खरोखर आपल्या महाराष्ट्रात आपल्या आई बहिणींना खरोखरच संरक्षण मिळतंय का? एकीकडे गृह मंत्रालय महिलांच्या सुरक्षतेसाठी अत्यंत तत्पर असल्याचं भासून देत आहे, परंतु आज एका हप्त्याच्या फरकाने या दोन ज्या घटना घडल्या त्या अतिशय दुर्दैवी आहेत. त्यामुळे या महाराष्ट्राचे गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आता राजकारण कमी करून अशा घटनांकडे गांभीर्याने पाहायची गरज आहे. खरं तर काल एकनाथ शिंदे मुख्यमंत्री साहेब यांनी अक्षता म्हात्रेच्या खून प्रकरणाची गंभीर दखल घेऊन अक्षता म्हात्रेचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टकडे वर्ग केलेला आहे आणि या खटल्याची विरोधी पक्षनेते म्हणून विरोधी पक्षकार म्हणून उज्ज्वल निकम यांना ही केस द्यावी अशी शिफारस पोलीस प्रशासनाकडे केलेली आहे. परंतु आता या 2-4 दिवसापूर्वीच झालेल्या यशस्वी शिंदे हिच्या खून प्रकरणाचाही तपास अशाच जलद गतीने होणे गरजेचं आहे आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना कमीत कमी वेळेत ही शिक्षा ठोठवण्यात आली पाहिजे, तरच या माय भगिनींच्या आत्म्याला शांती मिळेल, एवढीच विनंती या माध्यमातून करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Vicharmanthan न्यूजसाठी प्रशांत गडगे, आसनगाव.